नमस्कार, मी Shrikant Umrikar. आपण पाहतात Analyser News. लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, Analyserचं ॲप डाउनलोड करा. ज्या छत्रपती संभाजीनगरमधून हा आम्ही व्हिडिओ करतो आहोत, इथे स्टुडिओ आहे आमचा, ह्याच शहरामध्ये 18 तारखेला जागतिक वारसा दिनाच्या निमित्ताने महाराणा प्रताप यांच्या अश्वारूढ भव्य सुंदर अशा पुतळ्याचं अनावरण सुरक्षा मंत्री आपले राजनाथ सिंह यांच्या हस्ते करण्यात आलं. मुख्यमंत्री उपस्थित होते, इथले शहरातलेच मंत्री असलेले अतुल सावे उपस्थित होते, माजी मंत्री केंद्रात राहिलेले भागवत कराड उपस्थित होते. हे सगळे एका 18 तारखेच्या निमित्ताने, जागतिक वारसाच्या निमित्ताने एका पुतळ्याचं अनावरण करतात. मी भारतीय जनता पक्षाचीच नावं आवर्जून घेतली. आपला वारसा, आपला संपन्न वारसा कसा सांगता येतो? याच शहरामध्ये, याच छत्रपती संभाजीनगरमध्ये ज्यांनी शिवाजी महाराजांना गनिमी कावा शिकवला, ज्यांनी शिवाजी महाराजांचे वडील शहाजी राजे त्यांचं आणि जिजाबाई मासाहेबांचं लग्न लावून दिलं, ज्यांनी लखोजी जाधवांना कन्व्हिन्स केलं की मुलगा कर्तृत्वान आहे, तुम्ही हा मुलगा तुम्हाला जावाई म्हणून स्वीकारा, कारण की निजामशाहीचे ते पण एक सरदार होते आणि भोसले पण सरदार होते. त्यांचा कर्तृत्वान मुलगा शहाजीराजे भोसले आणि लखोजींची कन्या मासाहेब जिजाबाई यांचा विवाह ज्यांनी लावून दिला त्या मलिक अंबरनी या शहरामध्ये खापरी नळाद्वारे 300-350 वर्षापूर्वी पिण्याच्या पाण्याची व्यवस्था सर्वसामान्यांना उपलब्ध करून दिलेली होती. महाराजांच्या जन्माच्या आधी मला वाटतं 1627 काहीतरी त्यांचं मृत्यूचं साल आहे मलिक अंबरचं. 1627मध्ये जो माणूस ज्याचं निधन झालं त्यानं ह्या छत्रपती संभाजीनगरमध्ये सर्वसामान्य लोकांसाठी पिण्याच्या पाण्याची व्यवस्था खापरी नळानं करून दिली होती. त्या शहरामध्ये जागतिक वारसा दिनाच्या निमित्तानं राजनाथ सिंह महाराणा प्रताप यांच्या पुतळ्याचं अनावरण करतात. आमचे मुख्यमंत्री तिथे उपस्थित असतात, या शहराला लाभलेले मंत्री तिथे उपस्थित असतात, बाकीचे लोकप्रतिनिधी असतात, राजस्थानचे राज्यपाल महामहिम हरिभाऊ नाना बागडे उपस्थित असतात. त्या छत्रपती संभाजीनगर शहराला आज 10-10, 15-15 दिवस पिण्याचं पाणी मिळत नाही. गेले म्हणजे महाराष्ट्रामध्ये 2014 पासून आजपर्यंत संपूर्ण 11 वर्ष व्हायला लागली, जवळपास आता 12 वर्ष व्हायला लागली. एक मधला 2-2.5 वर्षाचा महाविकास आघाडीचा कालखंड सोडला, त्याच्यातही परत उद्धव ठाकरेच मुख्यमंत्री पदावर होते आणि त्याच उद्धव ठाकरेंची पक्षाचे अनुयायी असलेले लोकप्रतिनिधी ह्या शहरामध्ये होते. त्या काळामध्ये ह्या शहराला प्रतिनिधित्व काय म्हणजे मंत्री त्या मंत्रिमंडळात राहिलेले होते, आणि तरीही आज ह्या शहराचा पिण्याच्या पाण्याचा प्रश्न सुटत नाही. सगळे सत्याचे प्रयोग करून झाले, सगळ्या योजना आखून झाल्या. वारंवार पाईपलाईनमध्ये गळती होणे, वारंवार म्हणजे निदान आमच्यासारखे वस्तीतले लोक निदान 10-12 दिवसांनी का होईना पाणी मिळतं आणि ते 10-12 दिवसांनी का मिळतं म्हणून तक्रार करतो. शहराच्या बाह्य याच्यामध्ये ज्या नवीन वस्ती झाल्या त्यांना तर 15-15 वर्षांपासून आश्वासन देऊनही अजूनही नळानं पाणी आलेलं नाही. ही जी म्हण असती ना, धरण उशाला आणि कोरड घशाला, जायकवाडी धरणामध्ये मुबलक पाणीसाठा आहे. याही वर्षी पाण्याचं अनुमान अतिशय चांगलं सांगितलेलं आहे, पण त्या शहरापासून इथपर्यंत पाणी पुरवठा करणारी जी व्यवस्था आहे ती अक्षरशः सडलेली आहे. गेल्या 11 वर्षातले 2-2.5 वर्ष सोडले तर 7-8 वर्षांपासून, 9 वर्षांपासून देवेंद्र फडणवीस म्हणजे भाजपचं सरकार आहे किंवा महायुतीचं सरकार आहे आणि तरीही एका शहराचा पाण्याचा प्रश्न सुटत नाही. 100 स्मार्ट सिटी करणार होतो आपण. खेड्यांचं तर काय झालं विसरून जातं. आम्ही तर शेतकरी संघटनेच्या भाषेमध्ये नेहमीच असं म्हणतो, शेतकऱ्याचं मरण हे सरकारचं धोरण. त्या सगळ्या शेती व्यवस्थेचं शोषण केल्यामुळे, उपेक्षा केल्यामुळे फार मोठ्या प्रमाणात ग्रामीण भागातला वर्ग हा शहरी भागामध्ये जबरदस्तीने स्थलांतरित करण्यास त्याला भाग पाडण्यात आलं, कारण की तिथे किमान व्यवस्था सुद्धा उपलब्ध नाही. या शहरामध्ये रस्ते, वीज, पाणी यांची बऱ्यापैकी अवस्था आहे होती एकेकाळी. या छत्रपती संभाजीनगरमध्ये 1986ला मी शिक्षणासाठी जेव्हा आलो त्यावेळेस जिचं वय 60 वर्ष होतं अशी आमची आईची मोठी मावशी, आमची आजी शहराच्या एका टोकापासून दुसऱ्या टोकापर्यंत सार्वजनिक वाहतूक व्यवस्थेनं सिटी बसनी आरामशीर जाऊ शकत होती. याच शहरातली गोष्ट सांगतो. आज या शहरातली वाहतूक व्यवस्था ढासळलेली आहे. मी मुद्दामून तो उल्लेख केला की महाराणा प्रताप यांच्या पुतळ्याचं उद्घाटन होतंय. आम्ही आमचा वारसा दिनाच्या दिवशी कसा संपन्न वारसा होता हे सांगतो आहे आणि त्याच वेळेस आमच्याकडे पाणी पुरवठ्याचा वारसा होता ते आम्ही विसरून चाललेलो आहोत. सार्वजनिक वाहतूक व्यवस्थेचा वारसा होता ते आम्ही विसरून चाललेलो आहोत. छत्रपती संभाजीनगर हे प्रातिनिधिक शहर आहे. भारतातलं जाऊ द्या, महायुतीची सत्ता आहे म्हणून सांगतो, महाराष्ट्रातल्या सगळ्या शहरांमध्ये रस्त्याची अवस्था बिकट आहे, पाणी प्रश्न बिकट झालेला आहे.
नागरी वस्त्यांचे जेव्हा पुराच्या पाण्यामध्ये अवैध बांधकामं कसे केलेले, जेव्हा नद्या फुगतात, ओढे फुगतात, पाणी कुठे घुसतं तेव्हा कळते की अरे इथं तर नाला होता. या छत्रपती संभाजीनगरमध्ये ते ड्रेनेजचं ते उघडं राहिलं आणि त्याच्यामध्ये पडून माणसाचा मृत्यू झालेला आहे, जसं Mumbai ला घडलेलं आहे ते, कारण की पाणी साचलेलं होतं. या छत्रपती संभाजीनगरमध्ये नाल्यांवरती सगळ्यात जास्त अतिक्रमण केल्या गेलेली आहे, नाले पार बुजून टाकल्या गेलेले आहे. हे एकमेव शहर आता आहे की ज्या शहरातल्या कचऱ्यासाठी आंदोलन झाले, दंगल पेटलेली. हे एकमेव शहर असं आहे की ज्या ठिकाणी कचरा वेचणाऱ्या दलित महिलांकडून इथले अधिकारी आणि नेते हप्ते वसूल करतात. हे एकमेव शहर असं आहे की ज्या ठिकाणी रस्त्यावरच्या आंदोलनासाठी, रस्त्याच्या आंदोलनासाठी माझ्यासारखा सर्वसामान्य नागरिक जेव्हा रस्त्यावरती उतरला तेव्हा सरकारने त्याला उचलून तुरुंगात टाकलं. नियम असा असतो की कोणी जर समजा त्या ह्याच्यावरती जामिनासाठी केलं तर जामीन तातडीनं मिळतो. मी सांगितलं की मला जामीन घ्यायचा नाही तर मग न्यायालय कधी नव्हत ते न्यायानं वागलं, नियमाप्रमाणे तर तुम्हाला तुरुंगात जावं लागेल. मी तुरुंगात गेलो केवळ एवढ्यासाठी की रस्त्यावरती केलेल्या आंदोलनाची आम्ही परवानगी मागितली नव्हती. कर्तव्य तत्पर तेव्हाच्या प्रशासनाने लगेच कारवाई करून सर्वसामान्य लोकांनी पाणी मागितलं, तुम्हाला तत्परतेनं कारवाई करता येत नाही. रस्त्यावरचा कचरा साफ करा म्हणलं, तुम्हाला तत्परतेनं कारवाई करता येत नाही. रस्ते मोठे करा म्हणलं, तुम्हाला तत्परतेनं कारवाई करता येत नाही. पण या सगळ्या समस्यांसाठी रस्त्यावरती आंदोलन करणाऱ्या नागरिकांनी परवानगी घेतली नाही, जामिनाचा अर्ज नाकारला म्हणून तातडीनं त्यांना उचलून तुरुंगात मात्र टाकता येत. इथंच या छत्रपती संभाजीनगरमध्ये घडलेली गोष्ट आहे. त्या तुरुंगातला तर एक किस्सा आहे, त्याच्यावरती आज बोलायचा विषय नाही. रात्री दुसऱ्या दिवशी इथल्या नागरिकांनी कमिशनर ऑफ पोलीसकडे एक निवेदन दिलं की ही चूक गोष्ट घडलेली, सर्वसामान्य जनतेच्या प्रश्नावरती आंदोलन करणाऱ्या एखाद्या नागरिकाला तांत्रिक प्रश्नावरून तुम्ही तुरुंगात टाकता. मग ती सुटका झाली, ती गोष्ट वेगळी. बाहेर पडत असताना तिथला एक कैदी असं म्हणाला की क्यों साहब बाहर जा रहे, अंदर बहुत सारे प्रॉब्लेम है, ये कोण सॉल्व करने वाला है. म्हणजे शहरातले तर प्रश्न सोडा, इथल्या तुरुंगाचे सुद्धा इतके मोठे गंभीर प्रश्न आहेत हर्सुलच्या तुरुंगातले. तो विषय वेगळा आहे, नंतर कधीतरी बोलू. महाराणा प्रताप यांच्या पुतळ्याचं उद्घाटन करता येतं. अजून बाकीच्या शिवछत्रपतींचा जो मुख्य पुतळा भर क्रांती चौकात बसवलेला आहे, त्याच्यामुळे तो पूल वाकडा करावा लागला, त्याच्यामुळे त्याच्या ठिकाणी अपघात होऊन आमच्याच एक पत्रकार मित्राचा 19 वर्षाचा कोवळा पोरगा बळी गेलेला आहे. हे सगळे विषय महत्वाचे वाटतात. इथं राज्य करणाऱ्या महानगरपालिका वर्षानुवर्ष तेव्हाची एकत्रित शिवसेना जी होती त्यांच्या ताब्यामध्ये होती, तेच लोक आता आंदोलन करतात पाणी का मिळत नाही म्हणून, की जे त्याच्यावरती जबाबदार आहेत.
भारतीय जनता पक्ष, शिवसेनाचे दोन्ही गट हे सगळे सातत्याने इथं सत्ताधारी राहिलेले आहेत या शहरातल्या महानगरपालिकेवरती, आणि तरी यांनी या शहराचे प्रश्न सोडवलेले नाहीयेत, आजही सुटलेले नाहीयेत. लाज वाटायला पाहिजे की गेले 20 वर्ष समांतरची योजना, समांतर जलवाहिनी, पाईपलाईन काय चर्चा होत राहतात, प्रत्यक्षामध्ये पाणी मिळत नाही. प्रत्यक्षामध्ये नाल्यावरती बांधलेल्या बिल्डिंग ज्या इमारती आहेत त्यांना राजकीय संरक्षण असल्यामुळे ते अतिक्रमण काढल्या जात नाही. आणि आधी असं सांगितलं जात होतं की आत्ता तर कुठं राज्य आलेलं आहे, केंद्रामध्ये 11 वर्षापासून मोदी सरकार आहे, राज्यामध्ये 2.5 वर्ष सोडले तर देवेंद्र फडणवीस यांचं सरकार सत्तेवरती आहे. मग हे प्रश्न का सुटत नाही, त्याचे उत्तर कोणाकडे मागायचे? म्हणून मी छत्रपती संभाजीनगर हे प्रातिनिधिक स्वरूपामध्ये घेतो आहे. सगळ्या शहरांचे प्रश्न बिकट केले. एकतर आम्ही मानतो त्याप्रमाणे शेतकरी चळवळीमधून सांगतो, शेतीची उपेक्षा झाली, मोठं लोक मोठ्या प्रमाणामध्ये महानगरपालिका नगरपालिकांमध्ये अपरिहार्यपणे स्थलांतरित झाले. ही संख्या वाढल्यामुळे त्याच्यावरती ताण वाढला आणि त्या ठिकाणच्या किमान सोयी, मी काही फार मोठी गोष्ट सांगत नाहीये, रस्ते, वीज, पाणी, कचरा, चारच गोष्टीच्या बाबतीत बोलतोय. आणि हे शहर त्याचं प्रातिनिधिक उदाहरण आहे की जिथे कचऱ्याच्या प्रश्नावरती दंगल झालेली. एक फक्त छोटं उदाहरण मी तुम्हाला सांगतो. कचरा वेचक महिलांचा 1200-1300 महिला इथे काम करतात ह्याच्यावरती, आणि काही तरुण, हे सगळे बहुतांश दलित आहेत. एकूण सगळ्या संख्या 1455 वगैरे आम्ही तेव्हा सर्वे केली होती, 1500च्या जवळपास संख्या आहे. कोरडा कचरा गोळा करणारे हे लोक, स्वयंरोजगारीत असलेले हे लोक यांना त्या गोळा केलेल्या कचऱ्याच्या सॉर्टिंगसाठी वेगवेगळ्या ठिकाणी जागा दिलेल्या होत्या. मोकळ्या जागा ज्या होत्या महानगरपालिकेच्या, त्या जागा सगळ्यांनी कब्जा करून खाऊन टाकल्या. आम्ही एक साधी मागणी केलेली होती, कचरा वेचक महिलांसाठी हा जो कोरडा कचरा आहे तो त्यांनी गोळा केल्याच्या नंतर स्वयंस्फूर्तपणे गोळा त्याचं वेगवेगळं वर्गीकरण करण्यासाठीच्या साध्या जागा ज्या उपलब्ध आहेत, लोकांचंच ते काम करतायत. तुम्ही पगार देऊन जे काम लोक करत नाहीत ते ह्या महिला काम करतायत. त्यांच्यासाठी फक्त जागा उपलब्ध करून द्या, किंवा प्रत्येक नागरिकांनी आपल्या घरातला ओला आणि कोरडा कचऱ्यातला ओल्याचं काय करायचं ते वेगळा मुद्दा आहे, त्याच्यावर भरपूर भंकसपणा करून झालेला आहे. पण हा कोरडा कचरा विकला जातो, या कोरड्या कचऱ्याला किंमत आहे. या कोरड्या कचऱ्यावरती जगणारे या शहरात 1500 लोक आहेत, 1500. त्यांच्यासाठी तुम्ही फक्त तुमच्या घराच्या दरवाजामध्ये कोरडा कचरा ठेवा वेगळा. या ज्या वेचून नेणाऱ्या बायका आहेत त्यांना एक असं सर्वसामान्य म्हणजे एकेका वॉर्डामध्ये किमान एक जागा अशी असेल जिथं हा कोरडा कचरा गोळा झाला आणि त्या वर्गीकरण करून घेऊन चालल्यात, आपणहून काम व्हायला लागलंय. आणि ज्या मंजूर केलेल्या जागा होत्या, कोरडा कचरा म्हणतोय मी, ओला नाही, त्या पण ह्यांनी खाऊन टाकल्या. इतके नतद्रष्ट लोक आहेत. प्रशासन, राजकीय नेते, लोकप्रतिनिधी कोणाला म्हणून बोलायचं?
मी स्वतः 2013 मध्ये इथे रस्त्यासाठी आंदोलन केलं, त्याच्यासाठी तुरुंगात गेलो, त्याला सुद्धा आता 12 वर्ष झाली आणि आजही ह्या शहरातले साधे पिण्याच्या पाण्याचे प्रश्न सुटत नसतील, रस्त्याचे अतिक्रमणाचे प्रश्न सुटत नसतील, कचऱ्याचे प्रश्न सुटत नसतील तर काय करायचं, कोणाला बोलायचं? पुतळे उभारून आपला संपन्न वारसा आपण कसा जपतोय हे सिद्ध होत नाही. त्याच्यासाठी प्रत्यक्ष ह्याच शहरांनी सगळ्या संपूर्ण महाराष्ट्राला नाही भारताला जलव्यवस्थापनाचा वारसा दिलेला होता. त्या शहरामध्ये आज पिण्याला पाणी तुम्ही देऊ शकत नाहीत. या राज्यकर्त्यांचा कडक शब्दात निषेध, सर्वसामान्य माणसाचा तळतळाट सध्याच्या राजकर्त्यांना लागल्याशिवाय राहणार नाही. इथेच थांबूयात. धन्यवाद.